Hi friends, welcome my YouTube channel. तर बघा, आता आम्ही आहे पनवेल बस स्टॉपला. तर आज आम्ही चाललो आहे पिहूच्या बड्डेसाठी बारामतीला. आहे पनवेल बस स्टॉप.
खूप गर्दी आहे बघा इकडे.
नाही, ठीक आहे, इथंच. ते असं येडावानी करते. हां.
शंभू, ए शंभू.
इकडे या. आपण कुठे चाललोय रे? आपण कुठे चाललोय?
बारामतीला.
कशाला? कशाला चाललोय?
पिऊचा बर्थडे आहे म्हणून.
हा का? मग पिहूला बड्डेच्या शुभेच्छा नाही दिल्या तू?
नाही दिली.
दे मग.
आ?
दे मग.
Happy birthday Pihu.
आपण पिहूसाठी काय गिफ्ट घेतलं?
फ्रॉक.
फ्रॉक ना? फ्रॉक नाही, ड्रेस येतो.
हा.
फ्रॉक टाईप ड्रेस येतो. आवडला तुला?
हा.
मला पण. Happy birthday Pihu.
इथे झाले आहेत बघा बसचे ब्रेक फेल, तर सर्व उतरले आहेत खाली आणि सर्व टेन्शनमध्ये आहेत, बस कधी भेटते आणि कधी नाही. सर्वांच्या बॅगा इकडे.
शंभू, काय झालं?
काय?
काय झालं?
काय नाही.
बघा, हे संकट साईडला उभे राहा सगळे.
हाय, तर बघा, बस पडली होती बंद आणि आता भेटली. आता मला डायरेक्ट बारामती बस भेटली आहे.
पाऊस पण खूप आहे बघा इकडे. पुण्यामध्ये भरपूर पाऊस आहे.
हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही पोहोचलो आहे बारामती बस स्टॉपला. तर आता आम्हाला सागर येणार आहे न्यायला. हाय फ्रेंड्स, तर बघा, आत्ताच आम्ही पोहोचलो आहे इथे. तर बघा, इकडे बसले आहेत आई. काय करताय?
काय माहिती का, फुगं फुगवायचं.
हॅपी बर्थडे पियू. लाजली लाजली.
तर इकडे आहे स्वीटी. तर पाठीमागे मी आले तेव्हा मला भेटलेली नव्हती, मम्मी होती फक्त. कुठे लग्नाला गेली होती तेव्हा?
वरती बी.
तू काय करतो?
काय नाही.
बरं आहे ना?
बरं आहे.
तुम्हाला विचारते भाऊ, बरं आहे का?
हा, बरं आहे, बरं आहे.
तुम्ही कधी आल्या?
मी आज आली, काल आली मी.
हा का?
हा.
तो खाली कसं काय झालं प्रवास मामा?
काय
प्रवास कसा झाला?
बाकीचे कुठे गेले? बाकीचे आप्पा आप्पा
बाकीचे आहे ते की कुठे जायचे? आपण कुठं झोपलं? आपण सर्दी खोकला झालाय.
सर्दी खोकला झालाय. तुझ्या ताई झाल्या का चपात्या?
नाही, चपात्या चालूच झालंय.
मी पाठीमागे आले तेव्हा पण तुम्ही लाटत होत्या.
आता पण मीच लाटते. आता त्यांना भांडून स्वयंपाक करायचा आहे.
हा का?
त्या दिवशी मनाने लाटत होते.
हाय फ्रेंड्स, तर बघा आत्ताच पूजाताईंनी चहा आहे ते करून दिला आणि कृष्णा आणि पिहू खेळत आहे इकडे बघा.
कृष्णाने गिफ्ट आणले, पिहूसाठी गिफ्ट आणले कृष्णाने.
कोण? हो का? काय गिफ्ट आणले?
ठीक आहे ती गाडी.
हो का?
हा, कृष्णाने जाऊन आणले.
हो का? तर वैशाली ताई काय बोलत नाहीत जास्त. बघा आता वैशाली ताई काय जास्त बोलत नाहीत.
बोलते मी पण आता सगळ्या चपात्या बनवते, तुमच्या दोघींचं चाललंय त्याच्यावर गप्प बसले.
पूजाताईंना म्हटलं तुमच्या संग पण कमी बोलतात का?
हॅलो, म्हणजे सांगितलं बदलायला
पूजाताई म्हणतात मी नाही बोलल्यावर मी काय अशी गप्प बसून देईन का?
ती नाही गप्प बसत.
त्याच्यावर बोलत नाही, त्यावर बोलायचं.
तर बघा आता आम्ही आलो आहे बारामतीमध्ये पिहूच्या बर्थडेसाठी. तर चला बर्थडेच्या आतमध्ये काय तयारी चालू आहे आपण बघूया. शंभू काय करतो?
काय नाही.
चल बघा इकडे बर्थडेची अशा प्रकारे तयारी चालू आहे. बर्थडेची तयारी पूर्ण स्वीट इकडे दिली आहे करायला. तर पूर्ण फुगे वगैरे लावले आहेत.
असं असं फुगं चिटकव वरती, एक दोन तीन वेगवेगळ्या कलरचे, आणि इकडं पण चिटकव ह्याला.
तर बघा
दाजी खाऊन लाव.
गायडन्स करतात ते कशीच तयारी करायची ते.
हा. थांबा.
राधा फुगे फुगवतीये.
आधी बंद कर बटन.
हो, बसायचं घालायचं तेव्हा ती बाहेर.
हा.
ओहो.
आई करत आहेत चपात्या कारण पूजाताई गेल्या आहेत पिहूला घेऊन. पिहू लागले.
हा, दोघी गेले इकडून इथून.
हा
आता बनवलं राहिलं राहिलं बनवलं.
हा पिहू लागली होती रडायला, मग पिहूला गेल्या घेऊन.
सकाळ बनवलं आपण.
मग चपात्या राहायला बनवायच्या, मग आई बनवतात आता. तर आप्पा आहेत आजारी बोलतात,
आपल्याला जा उठवायला.
जावं लागेल आप्पांना भेटायला, नाही तर बोलतील.
आपल्याला म्हणा उठा आपण.
हा
काय
हा बाळा.
बोला की तुम्ही.
काय म्हणता?
आवाज येत नाहीये.
मुंबई काय म्हणते?
खूप वेळ झाला येऊन, तुम्ही काय कॅमेऱ्यासमोर बोला ना, असेच बोलता कॅमेरा पलीकडे.
<laughs> काय म्हणलं, मुंबई काय म्हणते, कस काय पाऊस पाणी?
पाऊस मुंबईत नाही, इकडेच पाऊस आहे बारामतीमध्ये.
तुम्ही पाऊस घेऊन आला वाटतं इकडं.
हो, पुण्यामध्ये खूप पाऊस आहे, पूर्ण रस्त्यांनी.
हा ना? ए सुट्या, ही जी ही जी ही जी दांड आहे ना, हे लाव.
तर बघा इकडे पिऊचं चाललं आहे फोटोशूट.
मुंबईला जाता का तुम्ही?
नको नको,
हा.
हा.
फुग आहेत का? फुग आहेत का? कोण म्हणलं संपलं एवढाच फुग आहे?
इथं बघ, इथं बघ, इथं मग येते सारखी साईडला.
बाय बाय काय करणार?
बाई पोरगी पडते की हो.
पिवड्या इथं बघ, पिऊ.
हा.
पियू, ए पियू.
पिल्या. साडी घाल.